नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस, सकाळचे वाजले आत्ता नऊ आणि आत्ता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील खाजगी मार्केट जे चालू झालेले नवीन, त्या मार्केटमध्ये. इथली जर आवक बघितली तर मित्रांनो, आवक फक्त दहा ते पंधरा नग आलेले इथे बघू शकता. पूर्ण ग्राउंड आहे खाली आणि दहा ते पंधरा नग आलेले होते. लिलाव झालेला आहे त्याचा. बघूया बाजारभाव कसे आहे इथले. चला भाऊ बघू ना. कांदा पहिलाच न घेतला. काय भाव गेले हो हे कांदे? का हो? किती गेलेले? किती गेले? हा, एक हजार एक्कावन्न. अठ्ठावीस एकोणतीस क्विंटल येईल का पूर्ण? एक हजार एक्कावन्न, one thousand fifty one rupees. ताजा माल आहे.
त्यांच्या त्यांच्या सासूरवाडीचं आहे.
कुठले? खडक आमचा कांदा. काय भाव गेले भाऊ आपले? एक हजार एक्कावन्न का? कुठले तो? गावून. एक हजार एक्कावन्न. काय भाव गेले हो? अकराशे एक्कावन्न. बरं, अकराशे एक्कावन्न. तिन्ही ट्रॅक्टर आहे, अकराशे एक्कावन्न गेलेले. उन्हाळे सुपर क्वालिटी ड्राय माल एकदम. साईज बघू शकता, पंचावन्न साठ ची साईज आहे. काय भाव गेले दादा हे? साडेबारा का? बाराशे एक्कावन्न, वन थाउजंड टू हंड्रेड fifty one. कुठले हो कांदे? बरोबर. कोणतं बियाणं? गोल्डन पिंक. बर. उन्हाळे सुपर क्वालिटी. काय भाव गेले बाबा हे? अकराशे एक्कावन्न. कुठले कांदे? गोपेगाव. बरं, अकराशे एक्कावन्न. कोणतं बियाणं हो? कोणतं बियाणं? बियाणं काय नाही, जाऊ दे. उन्हाळे चोपडा माल आहे एकदम मीडियम साईज आहे. काय भाव गेले दादा हे? बाराशे एक. बाराशे. बरं, बाराशे रुपये गेलेले. कुठले कांदे? शिंदवड. कोणतं बियाणं? घरगुती. पहिला दिवस आहे गिरा. बरं, बाराशे रुपये. बघू पुढं. किती गेले हो? अकराशे शहात्तर. अकराशे शहात्तर. कुठले कांदे? देवळा. कोणतं बियाणं? कोणतं बियाणं? राईस. अकराशे शहात्तर रुपये.